नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनल Utreshwar chate vlogeमध्ये. मित्रांनो बघू शकता इकडं आता आज बोरचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. इकडं बोर लावलेला आहे आणि पाणी पण लागलं मित्रांनो. तर मला यायला बोरपाशी थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळं आपल्या यायच्या अगोदरच पाणी लागलं इकडं बोरला. तर इकडं बघू शकता ही शिडीवरी त्यांची, तर उंच शिडी असते अशी. आणि बघू शकताय मस्तपैकी असं पाणी पण लागलंय. तर ब्राईटनेस जास्त झालं तर कमी करून घेऊया थोडंसं, तर कमी केलं. बघू शकता आता तुम्हाला क्लिअर दिसतं इकडं. तर बघू शकता मित्रांनो पाणी लागलेलं इकडे. शेतकऱ्याचा आनंद शेतकऱ्याला खूप झालेला आहे. आणि मित्रांनो शेतकऱ्याला पाणी लागणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. तर मित्रांनो त्याला नशीब पण लागतंय. तर बरेच जण बोर घेतात पण फेल जातात. मग मग नेमकं त्यांचा पॉईंट चुकतोय का त्यांचं नशीब त्यांना साथ देत नाही, तर तेच कळत नाही. तर बघू शकता इकडं पाणी तर खूप लागलेलं आहे. इकडं बघू शकता रिंदगुडू किती निघालेला आहे, म्हणजेच पाण्यासोबत जी माती निघते ती. तर मित्रांनो हाय प्रेशरच्या मशीन असतात, त्याच्यामुळं पाणी तेवढं वर येत नाही. तर पाणी खाली दाबलं जातं आहे आणि मोट मशीन निघाल्यानंतर पुन्हा झरेवरचीवर आपली मोटर टाकली का बोरची पाण्याची, तर चालू बंद होऊन ढवळून ढवळून पुन्हा नंतर आठ पंधरा दिवसात बोर, म्हणजे आठ पंधरा दिवस नाही परंतु दोन तीन दिवस लागते तर बोर वाढतोय नंतर पुन्हा. तर मित्रांनो बघू शकता इकडं ही शिडी वरी, तर ऑटोमॅटिक सगळं सिस्टम आहे. तर पहिलं भरपूर बेजार व्हावं लागत होतं मशीनवालेली लेबरला सगळ्या. तर हातानं नळ्या खाली घेणे आणि नंतर हातानं उभा करणे वडून, आणि वडूनच पुन्हा नंतर खाली पण घेणे, असं भरपूर अशा हे होतं. म्हणजेच त्यांना खूप असा परिस म्हणजे श्रम करावा लागत होता. तर खूप खूप बेजारी पण होत होती त्यांची. तर मित्रांनो बघू शकता आता सध्याचं आधुनिक युगामध्ये सगळं ऑटोमॅटिक सिस्टम निघालेलं आहे. आणि ही बघू शकता इकडं फुफुटा बसलेला आहे, त्याच्यामुळे हवाच्या प्रेशरनं फुफुटा काढायला लागले ते. तर नळीनं त्या प्रेशर येते. तर बघू शकता ही फक्त नळ्या आणि जी शिडी असती वरी नळ्या ऑटोमॅटिक उचलणे, नंतर ऑटोमॅटिक सिस्टम असते सगळे ह्याचं. तर ही सिस्टमची गाडी एक आणि दुसरी गाडी दुसऱ्या बाजूला उभा केलेली, ती फक्त त्याच्यामध्ये प्रेशरची गाडी असते ती. तर बघू शकता हे उभारण्यासाठी त्यांना केलेले. आणि ही जॉक बघू शकताय, तर जॉक इतके हेवी असते त्यांचे. तर मित्रांनो त्या जॉकवर त्यांची गाडी किती अशी टनाची असेल त्याची काही कॅपॅसिटी सांगता येत नाही. तर मित्रांनो तेवढी पण गाडी ती उचलीत आहे. तर सगळ्यात जास्त वजन बोरच्या गाडीचं असते मित्रांनो. तर रस्ता पण आपला दबल्या जातोय. आणि सांगायचं झालं तर मित्रांनो पाणी लागणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. तर मित्रांनो बघू शकता ती समोरची जी गाडी आता तुम्हाला दाखवली का, तर ती प्रेशरची गाडी असते नुसती. तर बघू शकता हे त्यांचं मीटर असते तर, आणि त्यांचे जे समजा गिअर म्हणायचं थोडक्यात. तर ते बघू शकता किती मोठे आहेत. तर तीन चार पाच सहा सात भरपूर आहे तिकडं, चार आणि तिकडं सात, असे अकरा बारा गिअर आहेत सगळे त्यांचे. आणि प्रेशर ही सगळं त्यांना उभारण्यासाठी सगळं सिस्टम केले आणि मटेरियल निघालेलं खोऱ्यानं बाहेर वाढायचे. आणि बघू शकता वरी नळ्या पण वाकडे झालेले आहेत दोन. तर कुठं एखाद्या वेळेस जास्त कडक असेल तर तिथं तसं होतंय. तर बघू शकता इकडं सध्या तर चालू आहे आणि नळी पण संपत आलेली आहे, बघू शकता इकडं. तर ही शिडी मित्रांनो, तर बघू शकता इकडं शिडीवर वरती नाव पण आहे काहीतरी, तर नंतर तुम्हाला नाव पण दाखवते काय आहे ते. तर बघू शकता हे नंबर त्या गाडीवर आहे आमच्या एरियामध्ये, तर केज तालुक्यामध्ये कोणाला जर बोर घ्यायचा असेल तर त्या गाडीवरल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आणि हे बघू शकता इकडं त्यांचे लेबर आहे ते. तर मित्रांनो ह्या नंबरवर तुम्ही बघू शकता गाडीवर नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही विचारपूस करू शकता केज तालुक्यामध्ये फक्त. तर बघू शकता ही गाडीच्या वरल्या शिडीला नाव आहे वरी, तर बघू शकता इकडं, तर ही नाव आहे असं. आणि ही सगळे पाईप हे सगळं ऑटोमॅटिक सिस्टम असल्यामुळं पाईपची काही ही नाही. तर बघू शकता हे म जी खांदीक लागलेली आहे ती बघायला लागलेली तर काय आहे ती. तर बघू शकता सगळं ओलं आहे, राबडी राबडी. तर अशा पद्धतीने बघू शकता मित्रांनो इकडं पाणी पण लागलेलं आहे, तर पाणी पण दाखवतोय मी तुम्हाला. तर बघू शकताय ह्या पद्धतीनं असं पाणी पण लागलंय आणि भरपूर गाळ पण आलेला आहे वरी, म्हणजेच राबडी. आणि मित्रांनो बघू शकताय अशा पद्धतीने हे पाणी लागलेलं आहे शेतकऱ्याला ह्या, आणि खूप खूप आनंद झाला शेतकऱ्याला पण. आणि कसं असतंय की आनंद व्हायची गोष्ट वेगळीच आहे. तर मित्रांनो इतकी मोठी लाखभर रुपये आपल्याला मातीत घालायचे तर आणि पाणी जर नाही लागलं तर शेतकऱ्याचं किती नुकसान आहे बघू शकता. एक लाख रुपये पाण्यामध्ये जाते. तर बोर लावता वेळेस एकदम असं बोरला लेवल काढून बोर पॉईंट लावायचं, उभं करायची मशीन. तर मित्रांनो त्यांना आधी लेवल काढायचं सांगायचं, तर लेवल नाही काढली तर मशीन त्यांना चालू करू द्यायची नाही पहिली तर. तर त्याच्यामुळं तर बघू शकता इकडे ही प्रेशरची मशीन आणि ही ऑटोमॅटिक, आणि ही मंडळी इकडे बघायली सगळी शेतकरी. तर मित्रांनो त्या मालकाला तर आनंद होतोयच, परंतु जे बघायला आलेले असते तर त्यांना पण आनंद होतोय खूप खूप. तर मित्रांनो बघू शकता हे प्रेशरनं फुफुटा काढायले. तर तुम्ही म्हणताल पाणी गेलं काय, तर पाणी गेलेलं नाही मित्रांनो. बघू शकता इकडे पाणी पण आहे आणि ती गाडी धुयायला लागली, कारण पाणी जर लागलं नाही का तर तोपर्यंत ती गाडी पण धुत नाहीत. आणि पाणी लागलं की गाडी धुतील.
म्हणजे फपोटा काढतात, कारण त्यांना माहिती पाणी लागल्यावर पुन्हा फपोटा बसत नाही म्हणून गाडीवर. बघू शकता पाणी लागलेलं इकडं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल आताच Utreshwar chate vloge subscribe करून ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये अशाच एका. तर मित्रांनो, आपले ह्या चॅनलवर भरपूर असे व्हिडिओ पडलेले आहेत, विहिरीचे कडे टाकालेले, नंतर बोर घ्यायलेले, नंतर जमिनीतलं.